गेल्या आठ ते नऊ महिन्यापासून बहुजन विकास अभियानच्या वतीने उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही कायदा हातात न घेता माणुसकीचा मार्ग पत्करून उदगीर तालुक्यातील शंभर कोटी रुपयाच्या गौणखनी घोटाळ्याची चौकशी करा. ज्या गावरान जमिनी सोमनाथपूरमध्ये त्या गावरान जमिनी वापस घ्या, कारण या गावरान जमिनीवर भूमाफियाने नियम प्लॉटिंग टाकून सरकारची फसवणूक केली, जनतेची फसवणूक केली आणि करोडोची माहिती जमा केली. हे सर्व प्रकार चालू असताना प्रशासन गप्प का? तुमच्या जमिनी शासनाच्या ह्या जाऊ जमिनी मोजमाप करा आणि जमिनी शासनाच्या ताब्यात घ्या. आम्ही शासनाचं काम करत असताना गेल्या सहा महिन्यापासून आम्हाला न्याय मिळत नाही. तसेच गेल्या सहा तीन वर्षापासून तत्कालीन तहसीलदार गोरे, मंडळ अधिकारी हिवरे, जाधव, तलाठी बाबासाहेब कांबळे यांच्या तीन वर्षाच्या कार्यकाळात चौकशी करा व त्यांच्यावर मोकांतर्गत गुन्हे दाखल करा. तीन वर्षी कारवाई त्याचा बघा, हे सर्व मोकांतर्गत गुन्हे दाखल करा. त्यांच्या करोडची मालमत्तेची चौकशी ईडी मार्फत करा. ही राष्ट्रवादी बहुजन विकास अभियानची आहे. आम्ही मागणी घेऊन छत्रपती संभाजीनगर देखील आयुक्तांना निवेदन दिले आहे. मात्र आमचं आंदोलन चालू असताना तुम्ही बघायची भूमिका घेऊ नका. हे सरकार, हे प्रशासन निष्ठुर म्हणजे निष्ठुर, आमच्या भावनेचा कदर राहिला नाही. त्यांना महिलांचा काम आहे त्यांच्या वतीने या सर्वांचा पापाचा घडा भरलाय, यांचा पापाचा घडा फुटला पाहिजे आम्ही ठिकाणी आंदोलन करतो. मागणी आमची, हा, बस. आमची मागणी आहे, पापाचा घडा भरला यांचा, यांचा पापाचा घडा भरलाय. तुम्ही तात्काळ यांच्यावर कारवाई करणार का नाही? कधी कारवाई करणार नाही? कधी देणार आम्हाला? आमचा आक्रोश सरकारने समजून घ्या, आम्हाला तुमच्या भावना आमचे समजून घ्या. आणि उन्हा तापात पावसात बसतात, सापामध्ये बसतात, आम्हाला नाही कधी देणार? ही मागणी उन्हा बहुजन विकास साहेबांच्या करा. जय हिंद. हा, दोषीवर कारवाई झालेच पाहिजे, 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 झालेच पाहिजे.
दोषीवर कारवाई, दोषीवर कारवाई, हिवरेवर कारवाई, हिवरेवर कारवाई, तहसीलदारवर कारवाई, तहसीलदारवर कारवाई, बाबासाहेब कांबळेवर कारवाई, बाबासाहेब कांबळेवर कारवाई, अरे होत कसं नाही, होत कसं नाही,
बस.